तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण गेलतो आपली बुलेटची सर्व्हिसिंग द्यायला. सोबत अमन भाईला घेऊन गेलो. म्हणलं आता यायला दुसरी गाडी पाहिजे. मग काय तिथे गेल्यावर आपल्याला आतमध्ये बसवलं, बसलो तिथं सर्व्हिसिंग बघत लोकांची. त्यानंतर काही संध्याकाळी घ्यायला बोलवलं होतं. संध्याकाळी चिन्याला उचलला, म्हणलं चल आपली गाडी घेऊन येऊ, लवकर घेऊन येऊ म्हणजे जाऊन जिमला पण जाता येईल. मग काय आलो घरी. घरी येऊन मग कपडे वगैरे बदलले, मग गुड्ड्याला उचलला, म्हणलं चल जिमला जाऊन येऊ. मग काय तीन भाई चालले होते जिमला, मस्तपैकी गुड्ड्याला बसवलं होतं ड्रायव्हिंगला. त्यानंतर काय गुड्ड्या लास्ट आलता, म्हणलं आता एंट्री करून घे. गुड्ड्याला दिलं एंट्री करायला, चिन्या बसला आपलं बुटं घालायला. म्हणलं जरा बुटं घालून घेतो. त्यानंतर काय बुटं घातल्या घातल्या चढल्या ट्रेडमिलवर. म्हणलं आज चालायचं मूड झालं, म्हणलं जरा चालून पण घेऊ. त्यानंतर काय गुड्ड्या बघा पोज देऊन असं थांबला त्याचं की फोटोच काढणार आहे. काय विषय नाही, जिममध्ये जिम भारी करतोय. काय गुड्ड्या होतात बायसेप मस्त मारतोय, बायसेप नादच नाही करायचा.
In different area codes. You never see him come.
चिन्याचा आणि माझा होता शोल्डर, आम्ही दोघं लागलो शोल्डर मारायला. हे बघा चिन्या कसा मारतोय, नाद करते काय. पर्सनल अनपेड ट्रेनर आहे आमचा, काय विषय करायचा नाही चिन्याचा. हे बघा आपल्या गुड्डा भाई कसं बायसेप मारताय ते. अजून जास्त वजन लावलं भाईंनी डायरेक्ट नाही का. म्हणलं तुम्हाला दाखवतोच बायसेप कसं मारतात. मग काय आमची जिम वगैरे झाली, आम्ही चाललो घरी. म्हणलं गुड्डा म्हणलं माझं एक काम करून येऊ. मग काय त्याचं काम पण केलं. मग काय आम्ही निघालो घरी. घरी गेलं जायचं तर व्हॉलीबॉल खेळायला. मग काय लगेच संध्याकाळी जेवण करून आपण चाललो व्हॉलीबॉल खेळायला. नंतर म्हणलं अजून काही पोरं आले नाहीत, मग काय आपल्या छोट्या डॉनला फिरवून घ्यावं. मग काय छोट्या डॉनला मस्त फिरवलं, काय आज ऐकतच नव्हता. मग काय येऊन त्याला बांधला परत, पाणी वगैरे दिलं प्यायला. हे गुड्ड्या बघा टिप्याला घेऊन कसं येतोय हळूहळू. लय आळशी आहे राव टिप्या पण आणि त्याचा मालक पण. फोनमध्ये मस्त रील्स बघत बघत येतोय बघा गुड्ड्या कसा आहे टिप्याला घेऊन निवांत. त्यानंतर काय आम्ही व्हॉलीबॉल खेळायला गेलो. तिथं काय बैठक बसली खेळायच्या आधी, वाट बघत बसलो तर पोरांच्या आत्ता येताना आत्ता येताना. अभिषेक म्हणतात मी जरा केस सेट करून घेतो मग मला नीट घे. मग काही नाही आताच बांधला डायरेक्ट अभि. नंतर काय आम्ही केलं व्हॉलीबॉल चालू. हे बघा कसं खेळतंय ते. मंथनला केलं तर आज मिडला उभा, म्हणलं भारी खेळतोय. नंतर काय व्हॉलीबॉल वगैरे खेळलं, खेळून झाल्यावर मग आम्ही चाललो घरी. घरी जाता तर विनायक म्हणला मला बी घे. म्हणलं घेतो भाऊ, पुढं घेतो तुला पण.
ये जाती महंगे क्लब में जहां होता डंका।
नंतर वरती आल्यावर बसली बैठक. हे बघा आपले अवनीश भाई अजून चॅटिंगच करते ते, खेळता खेळता बी चॅटिंगच करत होते, स्नॅप टाकत होते एकामेकाला नाही का. मस्तपैकी इथं बसलो, चर्चा वगैरे केली उद्या किती वाजता काय यायचं ते. मग काय अवनीश म्हणला चला मी तुम्हाला सोडतो घरी. मग काय आम्ही चाललो घरी.
खिसक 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 बेबी.
हे बघा आपले सगळ्यांना बाय बाय केलं आणि चाललो घरी. चला धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.